तथागत बुध्दाचा शांती व मैत्रीचा संदेशच जगाला तारू शकेल, पूज्य भिक्खू आतुरलीय रतन महाथेरो यांचा उपदेश. तथागत भगवान बुद्ध हे जगाचे मार्गदर्शक आहेत. त्यांनी संपूर्ण मानवजातीसाठी मानवता, शांती, करुणा, मैत्रीचा संदेश दिला. त्यांचा हा संदेशच जगाला तारू शकेल, असा उपदेश श्रीलंका येथील पूज्य भिक्खू आतुरलीय रतन महाथेरो यांनी लातूर येथे दिला. बौद्ध धम्मसंस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट व समस्त लातूरकर यांच्या वतीने 25 डिसेंबर रोजी महाविहार सातकर्णी नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या सातव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेत ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. भगवान बुद्धांची एकूणच सर्व शिकवण ही मानवजातीला भेटलेली एक अमूल्य अशी देणगी आहे. म्हणूनच भगवान बुद्धांची नैतिक शिकवण अंगीकारणे ही काळाची गरज आहे. उद्घाटकीय सत्रामध्ये पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली सातव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटन श्रीलंका येथील माजी खासदार पूज्य भिक्खू आतुरलीय रतन महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार संजय बनसोडे, औसा येथील आमदार अभिमन्यू पवार, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे यासोबतच विशेष अतिथी म्हणून दिल्लीचे माजी सामाजिक न्यायमंत्री राजेंद्र पाल गौतम उपस्थित होते. मुरुड येथील पोलीस अधिकारी अशोक उजगिरे, DB Sanap, police निरीक्षक साहेबराव नरवाडे, डॉक्टर SP Gaikwad यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने उपस्थितांना त्रिशरण पंचशील देण्यात आले. यानंतर बौद्ध धम्मसंस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट तथा सर्व बौद्ध उपासकांच्या वतीने राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे संचालक इंजिनियर अनिलकुमार गायकवाड, अमृतराव सूर्यवंशी, DS Narsinge, सेवा आधार बहुउद्देशीय संस्थेचे विशाल भोपणीकर यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विशेष अतिथी राजेंद्रपाल गौतम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे महत्त्व व्यक्त करताना आंबेडकरी चळवळ ही देशाची मुख्य चळवळ असून तिला वाढवणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी बौद्ध संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर दुष्यंत कटारे यांनी केले. याप्रसंगी पूज्य भिक्खू धम्मसेवक महाथेरो, पूज्य भिक्खू डॉक्टर यश काश्यप, पायन महाथेरो, पूज्य भिक्खू डॉक्टर खेमोधम्मो महाथेरो, पूज्य भिक्खू सत्यपाल महाथेरो, पूज्य भिक्खू महावीरो थेरो, पूज्य भिक्खू धम्मानंद थेरो, पूज्य भिक्खू बोधिधम्मा, पूज्य भिक्खू पय्यावस, सातव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे मुख्य संयोजक भिक्खू पयानंद महाथेरो, पूज्य भिक्खू आर्या मेहता इत्यादी भिक्खू संघाची मार्गदर्शनपर धम्मदेशना दिली. परिषदेच्या रात्रीच्या शेवटच्या सत्रामध्ये महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध क्रांतिशाहीर सचिन माळी व शीतल साठे यांचा बुद्ध भीम गीतांचा आंबेडकरी जलसा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी धम्मपरिषदेसाठी लातूर शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, बौद्ध उपासक उपासिका, तरुण युवा मंडळ, महिला मंडळ सह मोठ्या संख्येने उपस्थिती होती.